या सगळ्या प्रकरणामध्ये एक महत्त्वाची बाब म्हणजे Dhananjay Munde यांचा राजीनामा झाल्यानंतर Dhananjay Munde यांना सहआरोपी करावं अशा प्रकारची मागणी पुढे आलेली आहे. आणि ही मागणी नेमकी का पुढे आली तर त्याची ही सगळी कारणं आहे की ज्या वेळेला संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली ती हत्या करण्यापूर्वी या हत्येच्या प्रकरणातले काही आरोपी जे आहे ते Dhananjay Munde यांच्या शासकीय निवासस्थानावरती अर्थात देवगिरी बंगल्यावरती उपस्थित होते अशा प्रकारची माहिती जी आहे ती काही वेळापूर्वी देण्यात आली. आणि या सगळ्या प्रकरणामुळे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये कशा पद्धतीनं राजकीय हितसंबंध राजकीय संबंध होते हे देखील या प्रकरणामुळे स्पष्ट होतं. आणि दुसरा मुद्दा म्हणजे valmik karad जो या सगळ्या आरोपा सगळ्या प्रकरणामधला मास्टर माइंड आहे त्या Dhananjay मुंडेचं आणि वाल्मिक कराडचं असलेलं सख्य जे आहे ते देखील समज महाराष्ट्राला माहिती आहे. Dhananjay Munde यांनी स्वतः काही दिवसांपूर्वी माध्यमांच्या समोर येऊन सांगितलेलं होतं की धनंजय valmik karad जो आहे तो आपला कार्यकर्ता आहे, त्यामुळे हे सगळे प्रकरण जे आहे ते कुणाच्या सांगण्यावरनं केली जात होते हे देखील समजणं महत्त्वाचं आहे. मात्र या सगळ्या प्रकरणामध्ये ही हत्या झाली होती त्याला कारण कारण होतं ते म्हणजे एका कंपनीकडे मागण्यात आलेली खंडणी आणि ती कंपनी होती संतोष देशमुख याच्या गावातली. त्यामुळे या प्रकरणामध्ये देखील तोच दुवा होता की valmik karad जो आहे आणि त्याचे कार्यकर्ते जे आहे त्यांना या कंपनी मालकाकडे खंडणी हवी होती, पैसे हवे होते. त्यांच्या भागामध्ये जर तुम्ही कंपनी स्थापन करणार असाल तर त्यांना न विचारता तुम्ही कंपनी कशा पद्धतीने स्थापन करताय, त्यांना पैसे न देता तुम्ही कंपनी कशी स्थापन करू शकता, अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित करत ही खंडणी मागण्यात आलेली होती. आणि याच खंडणीच्या प्रकरणाला संतोष देशमुखने विरोध केलेला होता आणि म्हणून संतोष देशमुखची हत्या जी आहे ती निर्घृणपणे करण्यात आलेली होती. आणि म्हणून या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडचा सहभाग आहे आणि valmik karad हे पैसे कुणासाठी गोळा करत होता आणि त्याच्या मागे राजकीय वरदहस्त कुणाचा होता, या सगळ्यामध्ये एक दुवा साम्य आहे की या प्रकरणामध्ये वाल्मिक कराडला जो राजकीय वरदहस्त होता हा सगळ्यात महत्त्वाचा होता आणि तो राजकीय वरदहस्त होता तो Dhananjay Munde यांचाच होता. आणि म्हणून या प्रकरणामध्ये Dhananjay Munde यांचा सहआरोपी म्हणून सहभाग व्हावा ही जी काही मागणी आहे ती पुढच्या काळामध्ये अधिक प्रभावीपणे पुढे येऊ शकते. त्याचे काही धागेदोरे देखील पोलिसांकडे आहेत. मात्र आतापर्यंत Dhananjay Munde हे मंत्रिपदावरती होते म्हणून पोलीस जे आहे ते देखील स्पष्टपणे बोलत नव्हते किंवा ऑन रेकॉर्ड ते या सगळ्या गोष्टी घेत नव्हते. मात्र आता Dhananjay Munde यांचा राजीनामा झालेला आहे आणि त्यानंतर अपेक्षा असेल की पोलीस या प्रकरणामध्ये valmik karad आणि Dhananjay Munde यांचा या प्रकरणाशी कशा पद्धतीनं कनेक्शन आहे ते समोर आणतील आणि हे जर कदाचित समोर आलं तर निश्चितपणे या सगळ्या प्रकरणामध्ये जी मागणी संतोष देशमुख यांच्या नातेवाईकांची आहे, मनोज जरांगे पाटलांची आहे आणि इतर सगळ्याच नेत्यांची आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये Dhananjay Munde यांना सहआरोपी करावं.
निश्चितच निश्चितच लक्ष्मण, एकूणच आता पुढे नेमकं काय काय समोर येतं Dhananjay Munde यांच्याशी संबंधित त्या प्रकरणामध्ये आणि त्याचबरोबर पुढे काय कारवाई होते ते बघावं लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
तर संतोष देशमुख यांच्या हत्येवेळी मारेकऱ्यांनी केलेल्या कृत्याचे फोटो समोर आल्यानं सर्वत्र संतापाची लाट उसळली आहे. या पार्श्वभूमीवर बीडमध्ये बंदची हाक देण्यात आली आहे. धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्यायला उशीर झाला, आरोपींना कठोर शिक्षा द्या अशी मागणी बीडमधील ग्रामस्थ करतायत. तर आरोपींना व्हीआयपी ट्रीटमेंट देणाऱ्यांवर सुद्धा कारवाई करा अशी मागणी केली जाते.
नेमकं काय सांगाल, रात्रीचे फोटो पाहिल्यानंतर प्रत्येकाच्या तळपायाची आग मस्तकाला जाते.
काल रात्री जे भयावह फोटो आले ते फोटो आपल्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्राने बघितले. माझी आपल्या माध्यमातून अशी विनंती सरकारला की सरकारने खरंच हे फोटो बघितले नव्हते का? सरकार आज जे दुटप्पी भूमिका घेत आहे हे फोटो सी I डीने सरकारला दाखवले नसतील का? राज्याच्या मुख्यमंत्र्याला, राज्याच्या गृहमंत्र्याला, उपमुख्यमंत्र्याला दोन्ही त्यांनी हे फोटो बघितले नसतील का? तरीसुद्धा त्यांनी कारवाईला एवढा उशीर का केला आहे? आणि आजसुद्धा ही कारवाई करत असताना यांची जी दुटप्पी भूमिका दिसते, आज तुम्ही जे राजीनाम्याचं हे करतात, हा राजीनामा द्यायला फार उशीर झाला आहे. तुमच्या राजीनाम्याचं वेळ निघून गेली. आज तुमच्या राजीनाम्यावर कुठलीही गोष्ट साध्य होणार नाही. आणि पूर्ण महाराष्ट्राने बघितलं आहे की जो तो जो पाय तो संतोष अण्णाच्या छातीवर नाही, त्या सरकारच्या छातीवर दिलेला तो पाय आहे, तरीसुद्धा सरकार याची कुठलीही गांभीर्याने दखल घेत नाही असं दिसत आहे.
आज लोक रस्त्यावरती उतरत आहेत आणि बंदची हाक देखील दिलेली, नेमका काय संताप आहे सामान्य लोकांना?
संताप म्हणजे असं शब्दात वर्णन करण्यासारखा तो संताप नाही. या क्रूर हत्या झालेली आहे आणि त्या हत्येचं वर्णन हे शब्दात होऊ शकत नाही, कारण प्रत्येक महाराष्ट्राच्या व्यक्तीच्या डोळ्यामध्ये आज अश्रू आहेत आणि त्या अश्रूचं मोल हे सरकार चुकतं करू शकत नाही.
आपण पाहतो या संतापजनक भावना आहेत. आजच्या मोर्चामध्ये सर्वजण सहभागी होतात, कशा पद्धतीनं लोकांच्या संतप्त भावना आहेत, काय सांगाल आणि मोर्चा कसा आहे?
रात्री जेव्हा निर्घृण हत्येचे जेव्हा फोटो या संबंध महाराष्ट्राने पाहितले तेव्हा बीड जिल्हा बंदची हाक रात्री सोशल मीडियाच्या माध्यमातून देण्यात आली. तेव्हा त्या बंदला संतोष भैया देशमुखच्या कुटुंबियांना साथ देण्यासाठी संपूर्ण बीड जिल्ह्यातला व्यापारी वर्ग असेल, छोटे मोठे व्यावसायिक असतील, दूध असेल, भाजीपालेवाले असतील, सर्वजण जोपर्यंत संतोष भैया देशमुखच्या कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही तुमच्या कुटुंबाच्या दुःखामध्ये सामील आहोत. म्हणून आजचा बीड जिल्हा हा कडकडीत बंद ठेवलेला आहे आणि सर्वजण याच्यामध्ये स्वइच्छेनं आणि ताकदीनं बंद पाळणार आहेत.
नेमकी खंडणी कोणासाठी गोळा करत होते, कोणाकडे देत होते, या सर्वांचा तपास व्हायला पाहिजे, त्यांना सहआरोपी करायला पाहिजे. आणि धनंजय मुंडे यांनी राजीनामा बारा नाही तेरा तारखेला तेव्हाच द्यायला पाहिजे होता. आता धनंजय मुंडेचा राजीनामा याला काहीही उपयोग नाही आहे. ते अत्यंत असंवेदनशील पालकमंत्री म्हणून यापूर्वी सिद्ध झालेले जेव्हा त्यांनी भाष्य केलं होतं. यातले आरोपी जे आहेत आठ, त्यांना फाशी शिक्षा झालीच पाहिजे, पण इतर त्यांना मदत करणारे सहआरोपी जे आहेत त्यांनासुद्धा सहआरोपी करावा अशी आमची मागणी आहे.
आपण पाहतो या संतापाच्या भावना आहेत. एकंदरीतच बीडमध्ये बंदला सुरुवात झालेली आहे, कडकडीत बंद आहे, लोक उत्स्फूर्तपणे सहभागी होत आहेत. मात्र या ज्या भावना आहेत त्या अत्यंत बोलक्या आहेत. जे आरोपी आहेत त्यांना कठोर शासन केलं जावं अशा पद्धतीची मागणी होती. Suresh Jadhav, news eighteen Lokmat, Beed.